तर हॅलो फ्रेंड्स, हा आहे आपला सेकंड ब्लॉग आणि आता ताई गेमचं तुम्हाला शेड्यूल सांगते की कशा पद्धतीचा गेम आहे, गेम घेते.
तर अं, चार चार जणी आपल्या मध्ये एक रुमाल राहणार आहे. सपोज इथं रुमाल ठेवलेला आहे, मी इथं रुमाल आहे, थोडं शांत बसा. हा रुमाल आहे, समज चार लेडीज इथं उभा असणार उभे असणार आहेत साईडनी. मग अं, मी डोकं म्हणलं की डोक्यावर हात ठेवायचा, तोंड म्हणलं की तोंड, कंबर म्हणलं की कंबर, खांदा म्हणलं की खांदा, जे म्हणन ते. आणि रुमाल म्हणलं की पटकन रुमाल जिच्या हातात येईल ती साईडला काढली जाणार. ठीक आहे.
म्हणजे ती फायनल मध्ये जाणार.
फायनल मध्ये चार चार याच्यातून फायनल मध्ये जाणार. मग असं करता करता शेवट जी राहील तिला एक गिफ्ट आहे स्पेशल.
हो, सोपा आहे, सोपा आहे, सगळ्यांना जमन.
ठीक आहे, सोपं आहे, फक्त उभा राहिलं राहिलं असं आहे. हा
काय म्हणा चौघी जणी आता पुढं.
या चला तसं होणारच आहे. जी पहिले हात व्हिडिओ मध्ये कळण लगेच, जी पहिले हात लावेन ती. चला डोकं पटपट, खांदे कंबर, डोकं खांदे कंबर, डोळे नाक डोकं रुमाल. रुमाल तिच्या हातात येईन ती. आयो.
पहिलेच तयारी ते आहे की नाही?
चला नाक डोकं कंबर खांदे. तुम्ही वरडत आहात, साऊंड काढा. डोकं कंबर खांदा हात पाय गुडघे डोकं खांदे रुमाल. कंबर कान हात डोकं खांदे कंबर गुडघे डोकं केस नाक होठ.
सोपा गेला.
आ? काय गेलं? काय गेलं?
चप चप.
गेला का? बर, खांदे डोकं रुमाल.
कंबर, डोकं, खांदे, हात, गुडघे, डोकं, खांदे, कंबर, डोकं, रुमाल.
कंबर, खांदे, डोकं, नाक, होठ, डोकं, कंबर, खांदे, गुडघा, डोकं, रुमाल.
फायनल मध्ये गेलेला घेतोय आपण आता. फायनल मध्ये आलेल्या चला सगळ्या. आता याच्यामधून विनर निघणार आहे.
तीन तीन घ्यायचे, तीन तीन. आता डोकं, कंबर, खांदा, लांब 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 लांब. हात नका आणू फक्त. डोकं, कंबर, खांदा, गुडघा, डोकं, कंबर, खांदा, नाक, डोळे, दात, कान, डोकं, कंबर, खांदे, गुडघा, डोकं, कंबर, खांदे, गुडघा, नाक, कान, दात, कान, डोकं, कंबर, गुडघा, खांदा, रुमाल.
लय वेळ नादी लावा यांना.
रोहिणीताई. तर या गेमच्या विजेते ठरलेल्या आहेत रोहिणीताई. आणि रोहिणीताईंना एक छोटस गिफ्ट आहे आमच्याकडनं.
तर आपला मस्तपैकी गेम झालेला आहे आणि सगळ्यांनी गेम एन्जॉय केलेला आहे. आणि आता वाण द्यायची <laughs> वेळ आलेली आहे. तर वाण आम्ही अशा पद्धतीचं ठेवलाय की इथे चिट बनवलेले आहेत आणि प्रत्येक चिट मध्ये हो
लकी ड्रॉ टाईप ऍक्च्युली पाच सहा प्रकारचा वाण आणलेला आहे आणि लकी ड्रॉ ठेवलेला आहे. ज्याची चिट मध्ये जे नाव असेल ते छोटस गिफ्ट सख्या बहिणी सख्या जावांकडून त्यांना दिलं जाणार आहे. तर पाहूया आता कुणाच्या चिट मध्ये काय येतं. एक एक हे काढा.
ए इथे या बघायला आता सगळे, चला म्हणा. इथे या, इथे या. घ्या तिथून एक चिठ्ठी.
बघू आजींच्या चिठ्ठीत काय आलं आत्याच्या.
काय असन ते असन.
बरणी जार.
कुकू आण, कुकू जाण, कुकू भंगाची पेटी, कुकू आण, कुकू जाण.
हा, मग मला तीच लागत होती.
बरणी चार.
खारी बुडायची, खायचं त्याच्यात.
हे काय, याच्यात काय करायचं
त्याच्यात दुधाचा काला
आणि याच्यात
त्या खारी.
छान खाली
हा, आणि मला मिरची, मला चटणी, चटणी, मला चटणी खायची.
ब्रश स्टँड.
आज कपाळ भरलं तरी चालन.
खायला अगं खायला दी, कपाळ पहिलेच भरलेलं आहे का माझं. ए धर. तुला चहा प्यायला कपाला का एवढा मग काय?
जावा जावा बेटा.
म्हणून द्या.
अरे आम्हाला खायला
काले तुम्हाला दुधाचे काले यायला कटोरी देऊ का? कोणाची?
यांना दे ग स्वाती.
ताईंची टोकरी.
हा ते नाही.
काय लसूण ठेवायचं? लसूण नाही ठेवायचं आता, नाही म्हणलं दुधाचा काला.
दुधाचा काला.
मलिदा खा मग, मलिदा खा. त्याच्यात काय डायरेक्टच खायचा.
अ, काही चालेल त्याच्यात.
काही टाका तुम्ही, दूध टाका, चहा टाका.
चहा नको का? दूध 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 पेन दूध.
दूध कोणतं लाल दूध का पांढरं?
नाही लाल नको. धरावं तुमचा गल्ला.
लाल म्हणलं गोमतार प्यावं लागेल बरं का. देशी धर, वाटी कोणाची आहे?
भारती, लाल म्हणलं गोमतार प्यावा लागेल.
हा का?
नाही बिअर बिअर. ए गुड्डी,
आता ना
गुड्डी ही माझी वहिनी, ही माझी वहिनी हा.
गुड्डी घेऊ नको, गुड्डी गुड्डी घेऊ नको तू. भारती उठ,
बघा त्यांची करून टाक भारती. कट नको करू हा. ह्या माझ्या वहिनी साहेब या. बघा किती लाजतात त्या. त्यांना लय लाज येते हो.
भारी दिसतंय. मिलिटरी द्यायला काय वहिनी साहेब?
तुला घेऊ नको भारती, कट.
हा बघा, आजींला कप आलाय. आजी म्हणतात मी काहीच नाही, फक्त चहा पिणार आहे. आणि त्याच्यामध्ये खाऱ्या आणि बिर्याणी बघा कसं म्हणतात ते. काय करणार आहे?
अरे हिला दाब ना तू खाली, आता हिला दाब ना खाली, तिला दाब, दाब तिला खाली अशी दाब.
एकच ननद आहे आणि सगळ्या भाऊजा आहेत, त्याच्यामुळे इकडे बघा मस्ती चालली यांची.
आम्हाला काय तू काय कमी समजलं काय?
मरण मरण.
काय म्हणलं नको बाई, जाऊन दे, मरू दे, जाऊन दे. ती बार माणसाला याड लावायला लागली.
इकडं इकडं आईचा जीव खालीवर होतोय.
आई म्हणते नका व्हायला लेकीला एवढा खाली पाडू पाडू घेऊ.
हा, ती लागली एकटी.
आईचा आरडणं कोण कोण गिनणार आहे इथं? आई राहिली एकटी आणि लेडीज झाल्यात एवढ्या सगळ्या.
परत परत बरं का आता वाटू नको जाऊ आमच्या.
परत परत
कुठून?
त्यांच्या का काय नाही, काला धरला अगोदर.
आई लेक मॅचिंग मॅचिंग झाली, इकडं ऑरेंज आणि इकडे पण ऑरेंजच.
अगं बाई, अगं तू काला त्याच्या वाटा गेली, तू एकटी आहे, तुला समजावं नाही बाई.
आणला का स्पीकर?
आणल्या का या?
अगं त्याच्या हत्ती आजपासून त्यांच्या वाटा गेली अगोदर बाई. त्यांची भाकर खायची मला असं नको.
त्याला का बा मेकअपच खराब केला.
मला लेक पार मऊ केली तेव्हा इकडे जागी झाली.
बया, आत्या. नऊ लाड्या तोड्यात मग खालवर होता तर जीव पण आता तिथं जाऊ कशी काय?
लगेच नाही, फार मऊ केली आणि मग मागून म्हणते अगं बाय.
मी एक सोडून देते ना, मला वाटते.
बरोबर आहे, तुम्हाला वडलं असतं.
हा, म्हणून मी उठले नाही.
दिलं.
लेकीला आणा किती आणायचं ते पण म्हणलं का काय करू.
हा, म्हाताऱ्याला दिलं असतं ढकलून एका कोपऱ्यात.
होय, खरी. नाही नाही
काय नाही बाई, पाहिली भर पाहिली भर.
ए पल्लवी, का गा उठली नाही तू?
हा, एक तर तिकडं पळाली, एक तर तिकडं पळाली.
बर तुला धरू दे तिला कवा, मग तुया येते काय बघ आता. तुया येऊ एक तर तिकडे पळाली. तुमच्या ती आली का बघायला येणारच नाही आम्ही कोणीच अजिबात. येणार नाही मी लगेच अजिबात म्हणणार सुद्धा नाही काय तुम्हाला.
पल्लवी, जाऊ बाई, काय म्हणते पल्लवी?
ती जर तुमच्या दोघींका आली का ती तरी आली पळू पळू. एवढ्यांना काय करायची काय करते का?
आ, भांडणं नाही चालले आमचं, चाललंय जा तुम्ही.
कविता गेली, कविता गेली, कविता गेली.
जाऊ आताची गाडी बरी जावे.
अगं इकडं जावाला आणू आणू घेतलं सारे भावजाईंनी काय. तू काय करत होती तिकडं?
तवर तवर हाणून जा म्हणली.
तर पाठ मऊ झाली मऊ.
यांना अनुस तर भारती लांबून पळते म्हणलं तुला काय असं काय लाज ती चाल.
मी काय
सगळ्यांचा मस्त एन्जॉय झाला ना. आता डिमांड आहे गाणे. तर मस्तपैकी सगळ्यांचा एन्जॉय झालाय आणि डान्स पण झालाय, मस्ती झाली, फुल धमाल केलं सगळ्यांनी. कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
छान.
इकडं आजीबाई, तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं?
भारी, ओके ओके.
छान वाटलं, छान.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत बाय बाय.